महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ छगन भुजबळ हे तोंडावर पडले. लक्ष्मण हाके स्वतःच्या टिरी बडवून घेत होता, परंतु तोंडावर पडण्याचं काम लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ हे सपशेल तोंडावर पडले. कारण मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जो मराठा आरक्षणाचा कुणबीमधून जो जी आर काढला आणि तो आधार हैदराबाद गॅजेटचा घेतला, या हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम या सरकारने केलं. नेमकं काय झालं आणि नेमकं छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे तोंडावर कसे पडले, आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघू. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी दोन वर्षापासून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे वेळोवेळी उपोषण करत होते, आंदोलने करत होते, सरकारकडे मागणी करत होते की आम्हाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला आरक्षण देण्यात यावं, परंतु सरकार जो मानायला तयार नव्हतं, सरकार आरक्षण द्यायला तयार नव्हतं. परंतु संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मराठा समाजाचं उपोषण केलं आणि त्या उपोषणाला महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि बघता बघता मुंबई जाम झाली आणि या मुंबई जाम झाल्यामुळं महाराष्ट्र सरकारने याचा धसका घेतला आणि महाराष्ट्रामध्ये जो काही हैदराबाद गॅजेट होतं ते लागू करण्यात आलं. आणि हे लागू करण्यात केल्याच्या नंतर छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके ह्या आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही असं करू, आम्ही हा जी आर कॅन्सल करा, आम्ही ओबीसी मुंबईमध्ये जाम करू, असे वेगवेगळे जे काही स्टेटमेंट केली, त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु याचा काहीही परिणाम नाही झाला. कारण आज रोजी जे काही महाराष्ट्र गॅजेट जी आरच्या विरोधात जे काही एक हायकोर्टामध्ये जी काही याचिका दाखल करण्यात आली होती ती याचिका सरकारने फेटाळली आणि छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे तोंडावर पडले. हे आज जवळपास एक महिन्यापासून टेरी वडून घेत होते की आम्ही हे जे काही जी आर निघालेला आहे तो जी आर आम्ही कॅन्सल केल्याशिवाय राहणार नाहीत, आम्ही न्यायालयात जाऊ, उच्च न्यायालयात जाऊ, असे वेगवेगळे विधानं करून महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडण्याचं काम हे दोन नेते करत आहेत. लक्ष्मण हाकेचा आपण समजू शकतो, परंतु छगन भुजबळ हे एक संविधानिक पदावर बसून देखील दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम छगन भुजबळ हे करत होते आणि लोकांमधून मागणी होऊ लागली की छगन भुजबळ यांचं मंत्रीपद काढून घेण्यात यावं, कारण एका पदावर बसणाऱ्या नेत्याला, एका मंत्र्याला असं विधान करणं बरोबर नाही. आणि छगन भुजबळ ज्यावेळेस बोलत होते ते बोलत त्यांचा बोलवता धनी हे देवेंद्र फडणवीस आहेत की काय अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये होऊ लागली आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीस सरकार बदनाम होऊ लागलं. परंतु नियतीला हे मान्य नव्हतं असं म्हणावं लागेल. आणि जे छगन भुजबळ यांनी जी रिट पिटिशन किंवा याचिका दाखल केली होती ती याचिका कोर्टाने आज सपशेल फेटाळली आणि हे दोघं तोंडावर पडले. पत्रकारांनी प्रश्न विचारला की ही याचिका कोर्टाने फेटाळली तर लक्ष्मण हाकेंचं यांचं असं स्टेटमेंट आलं की मी काय जीव देऊ का? अरे बाबा, तू जीव दे नाही तर नको देऊ, परंतु एखाद्या समाजाचं वाटोळं करायला निघाल्याच्या नंतर आपण काय स्टेटमेंट करतो हे पण आपण बघणं कामाची गरज आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होऊ लागलं. गेल्या पन्नास वर्षापासून ज्यांनी मराठा समाजाचं आरक्षण झाकून ठेवण्यात आलं होतं ते उघडण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे सरकार असेल, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि मा मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलं. परंतु काही लोकांच्या बुडाखाली आग लागली आणि याच आगीतून काहीतरी मराठा समाजाचं वाटोळ करायचं म्हणून त्यांनी या आरक्षणाला विरोध म्हणून कोर्टामध्ये याचिका दाखल केली. परंतु ही याचिका टिकली नाही आणि न टिकल्यामुळं कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली आहे. याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे तोंडावर पडले हीच जनतेमधून म्हणजे ही तोंडावर पडले हे जनतेने त्यांना दाखवून दिलं आहे. तरी मित्रांनो, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.